उबाटा विजय कर यांची पत्रकार शिवसेना परिषद पक्षाला सरळ इशारा नाशिक उबाटा गटामध्ये लोकसभेच्या तिकिटावरून धुसफूस सुरू होती कालपर्यंत ठाकरे गटाकडून माजी जिल्हाध्यक्ष विजय अप्पा करंजकर यांचे नाव लोकसभेच्या उमेदवारीत जाहीर केले जात होते मात्र अचानक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचे नाव जाहीर केल्यामुळे आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी विजय करंजकर यांनी पक्षाने तिकीट न दिल्यास समोर कोणीही उमेदवार उभा केला तरी मी इलेक्शन लढणार आणि त्याला पाडणार असा उभाटाला इशारा देत घरचा आहेर दिलाय बघा संपूर्ण सविस्तर अजून काय म्हणाले चौदाला मी इच्छुक होतो दोन हजार इच्छुक होतो दोन्ही वेळेला माझ्या पक्षप्रमुखांनी मला सांगितलं असेल की विजय थांबा ठीक आहे आपण पुढे चला वेळेला मी पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं उमेदवार कसे जरी असले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न पराकाष्ठा केली मग साम दाम दंड भेद भीती सगळ्या नीतींचा अवलंब करून शिवसेनेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि उमेदवार निवडून आले पाहिजे याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिलो आज पण मला एक वर्ष भरापूर्वीच आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब माझ्या साहेबांनी मला बोलवलं होतं आणि मला एक वर्ष भरापूर्वी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्ये विजय चला आता तुम्हाला तयारी करायची आहे तुम्हाला आहे जोरात कामाला लागा मी निश्चितच त्या दिवसापासून पायाला घुंगरं लावून मी जनतेच्या दरबारामध्ये धाव धाव धावत होतो पळ पड़ पळ पडत होतो दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेला शिवसेनेचं अधिवेशन होतं त्याच्यापूर्वी पण मला एक महिना अगोदर मला शिवसेना पक्षप्रमुखांनी बोलवलं होतं त्यावेळेला त्या ठिकाणी राऊत साहेब पण होते त्यांच्या समक्ष मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं की विजय काय काय तयारी केली तुम्ही लढता काय काय कुठं कुठे फिरता काय काय करता या सगळ्या गोष्टी मी त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं साहेब जे काही निवडणुकीचे तंत्रमंत्र असतात ते सगळं मी जाणतो गेले पंधरा वीस वर्ष निवडणुका मी जवळून पाहतो मी बराच काळ नगराध्यक्ष राहिलोय नगरपालिकेमध्ये सगळ्या बॉडी माझ्या निवडून आणत राहिलोय मग पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करून मी सगळ्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याचे सगळे तंत्र मंत्र मला माहिती आहे त्याच्यामुळं माझी निवडणूक मला मी अंगावर घेऊन करणारे साहेब तुम्ही काळजी करू नका असा शब्द मी साहेबांना स्वतः दिला असं असताना कालपर्यंत शंभर टक्के माझं नाव, नाव वेक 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 सर्वा, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल माझं नाव त्या ठिकाणी होतं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सात आठ सर्वे झालेले आहेत विविध वेगवेगळ्या पक्षांनी सर्वे केलेत आपण सर्वां सर्वांना आपल्याला ते ज्ञात आहे मी पण माझा स्वतःचा सर्वे केला आहे आणि त्या सर्वेमध्ये तुम्ही बघितलं असेल की निश्चितच विजय करंजकर हे नाव प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये नाव पोचलेले आहे प्रत्येक ठिकाणून विजय करंजकर ह्याच नावाची पसंती शंभर टक्के येत होती आणि प्रत्येक सर्वेमध्ये तसे मी सर्व्हे साबित पण करू देऊ शकतो आमचे बरेच पत्रकार मित्र पत्रकार मित्रांनी पण अनेकदा मला या गोष्टी सांगितल्या की आपण तुमचंच नाव सर्वेमध्ये सगळीकडे म्हणजे इंडिया टीव्ही एनडी टीव्ही यांनी जे सर्व्हे झाले त्याच्यामध्ये सुद्धा आपण अग्रेसिव्ह होतो नाव पुढे होतं असं असताना आपण आपल्या पक्षाशी एक राहिलो एक आहे एक राहील याची शाश्वती मला आहे परंतु एक निष्ठा कुठपर्यंत ठेवावी निष्ठेचं फलित काय व्हावं याचा सुद्धा विचार आज मला सकाळपासून माझ्या कार्यकर्त्यांनी मला ताई ताई करून सोडलेला आहे ठीक आहे मी त्यांना सांगितलंय की मी दोन दिवस आपण बघा काळजी करू नका मी एकदा तरी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांची भेट गेली त्यांना निश्चितपणे किंवा हे का असं का होतंय जे लोक इच्छुक नाहीये या लोकांची इच्छा होऊ शकत नाही आहे अशा लोकांना तुम्ही बाळा घालता म्हणजे हा नेमका काय पक्षामध्ये काय हे आहे तर त्याचा मला अधिकार आहे मी साहेबांना निश्चितपणे तो विचारल मी साहेबांकडे जाणार आहे तत्पूर्वी मला फक्त एवढंच मी कार्यकर्त्यांना एवढंच फक्त सांगतोय की बाबा रे आपण आतापर्यंत निष्ठेने राहिलो निष्ठा ही आपली कुठेही विकू दिली नाही मी तेरा वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो तेरा वर्षामध्ये अनेकांना जिल्हा परिषदेची तिकीट दिली असतील अनेकांना पंचायत समित्यांची तिकीट दिली असतील अनेकांना नगरपालिका महानगरपालिकेची तिकीट दिली असतील परंतु आजपर्यंत माझ्या तेरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणीही असं म्हणू शकलं नाही की माझं तिकीट विजय करंजकर माझा चहा पिऊन मला दिलंय त्याच्यामुळे मला वंदनीय हिंदूहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या वाक्याची मला जाणीव आहे साहेब म्हणायचे पैसा येईल जाईल पैसा गेला तर पुन्हा कमवता येईल पण एकदा का इज्जत गेली तर ती पुन्हा कमवता येणार नाही दृष्टीनं ना मी आतापर्यंत वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या त्या वाक्याप्रमाणे प्रचंड इज्जत कमावत आलो मी इज्जतदार आहे आणि मी खुद्दार आहे गद्दार नाही आहे परंतु वेळ प्रसंगी माझ्या बाळासाहेबांचं ते पण वाक्य आहे अन्या अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्यायाला वाचा फोडणारा सैनिक मला अधिक जवळचा अधिक उत्तमतम त्याच्यामुळं भविष्य हे सर्वांना असतं कोणाच्या भविष्याशी खेळणं काही लोकांनी हे वास्तविक पाहता चुकीचं आहे मी बघेल अजून आपल्याला दिवस काही गेले नाही अजून खूप वेळ आहे माझ्या पुढे आणि सर्व कार्यकर्त्यांना एवढंच सांगेल की जरा ठीक आहे काही निर्णय उलटेबालटे होत असतात परंतु काही वेळेला काही ठिकाणी वाट बघावी लागते आणि आपण सुद्धा सगळे वाट बघाल अशी माझी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे मी माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा सांगेल की आता ताई पन्ना करण्यापेक्षा निर्णय क्षम मला माहिती आहे माझी निर्णय क्षमता आणि मी शंभर टक्के निर्णय घेईल तर मी जिंकण्यासाठीच घेईन आणि मी जिंकून येऊन दाखवत ताकद आपली आहे आणि जर समजा तशी ताकदच दाखवून द्यायची वेळ असेल तर मग परमेश्वरांनी ठरवलं तर ते मला काही सांगता येणार नाही एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो बोला अजून देखील तुम्ही आशावादी आपल्याला असं वाटतं का निवडणुकीला अजून साधारणतः वीस पंचवीस दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आहे आपल्याला असं वाटतं का उद्धव ठाकरे यांच्या कुठेतरी मनामध्ये बदल होईल आपल्याला पुन्हा एकदा उमेदवारी मिळेल बदल होण ना होण ते मी काही नैसर्गिक आपत्ती तयार करणार पैकी नाही म्हणतो ना ठोक खेलता आहे जब नर पर्वत के जाते पाव कर मानव जब जोर है पत्थर पाणी बन जाता है मला त्या वाक्या त्या वाक्याप्रमाणे दगडातून पण पाणी काढायची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये ते करून दाखव तुमच्या वाक्यातून की त्यांना निवडणूक लावण्याची नव्हती त्यांना संधी दिली कोणी नेमकी ही संधी दिली काय सांगाल नाही माझा विश्वास वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांवरती आहे त्यावरती उद्धव ठाकरेंची सही आहे त्यांनी सही करून ही यादी प्रसिद्ध केली आहे आणि संजय राऊतांनी ती यादी वाचून दाखवलेली आहे मग तुमचा जर एवढा विश्वास होतो तर मग त्यांनी तुमच्या विश्वासाला तुम कुठे चढा असं वाटत नाही का आपल्याला मला दोन चार मी दोन चार नेत्यांशीच पण आमच्या शिवसेनेच्या बोललोय ते सुद्धा म्हटले की हा अत्यंत घाल निर्णय आपण येणारे काळजी करू नका तुम्ही लगेचच घाई करू नका आपण नाशिक महानगरपालिकेच्या अप्पा नाशिक शहरातल्या काही पदाधिकाऱ्यांवर संशय का त्यांनी आपलं मिसगाईड केलं नाही नाही संशय घेऊन काम करत नाही मी संशय घेऊन काम करत नाही त्याच्यामुळं संशय बोर्वर जरी असेल तरी पण मला माझं काम आहे माझ्या कामामध्ये मला यश प्राप्त करायचंय मला लढायचे आणि जिंकायचे दोन हजार चौदा साधी आत्ताचे जे उमेदवार जाहीर झाले आहेत ते शिवसेनेमध्ये आले होते राष्ट्रवादीतून आणि त्यांनी आमदार ती आणि तो गेले पाच वर्ष ते एवढे ऍक्टिव्ह पण होते पक्षामध्ये तरी सुद्धा त्यांचा विचार केला गेलाय खरंतर त्यांची ताकद एका का मला विधानसभेपुरतीच आहे कसं काय निर्णय केला गेला आपण कसं बघताय मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्री म्हणजे दोन दिवसात दोन दिवस एक दोन दिवसामध्ये दो झालेले हे बदल आहेत त्याला ठीक आहे बदल कसे घडले कसे हे झाले त्याच्यावरती मीमांशा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्याला काही गोष्टी मी पटकन मी नक्कीच बोलणार आहात काही आता सांगितलं ना आता धुडी दरवेळेला थांबणार आपल्याकडे पुढे पुढचे पर्याय काय राहणार आहे अपक्ष लढणार का वंचित बहुजन आघाडी दुसरा एक पर्याय किंवा मग हजरंगे पाटील यांचा पुरस्कृत उमेदवार देखील आपल्याकडे पर्याय आहे पुढे आपण यापैकी पर कोणता पर्याय निवडणार आहात मी तुम्हाला सांगितलं पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांची भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काही ज्या अपेक्षा त्या मी व्यक्त करणं ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू आता हे उमेदवार काही झालेल्या निर्णय घेणार का भेट घेतल्यानंतर निर्णय घेणार आहे टक्के आपण समर्थकांची इच्छा आहे तुम्ही लढाव आपण निष्ठावंत सैनिकांचे तुम्हाला फोन आलेले असतील त्यांच्या नेमक्या काय भावना आहे पूर्ण लोकसभा मतदार संघातल्या नाही प्रचंड जनक्षोभ आहे परंतु तरीही मी त्या यांच्यासाठी पत्रकार परिषद घेतली की बाबा रे काही घाई करणं हे आपल्या बसत नाही सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईल शंभर टक्के कधी घेणार कधी घेणार काही चर्चा झाली का मी तेव्हा तुम्हाला वेळ दिली नाही भेटीसाठी मी जाऊ शकतो दोन दिवसामध्ये मी भेट गेलं त्याच्यानंतर मला काय घ्यायचं तो निर्णय शंभर टक्के घेईल मला संजय राऊतांचा हात आहे का असं वाटतं का आपल्याला पाहू कोणाचे हात ते कोणाचे पाय ते बघू संजय राऊतांचा हात संजय राऊतांचा हात आहे का आपल्या मागे कारण की पदाधिकारी तर आपल्या पाठी होते सर्व वेळेवरती वेळेवर हे कपास अरे नाही नाही बघा कोणाचा हात आहे का कोणाचं काय आहे हे काही काळ तपास केल्यानंतरच समजेल यावेळेला बघूयाला हातून आम्ही तिकीट घेतली नाही चहा पाणी तुम्ही घेतलं नाही मात्र आता त्यांना कोणी काहीतरी चहा पाणी घेऊन दिलं गेलं किंवा काहीतरी पैसे व्यवहार झाला आरोप लागू देणार नाही कारण तेही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव आहे आणि मी फक्त एवढं सांगितलं की मी कुठेही एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये कलंकित शिवसेना होऊ दिली नाही एवढं माझं तत्व मी सांभाळलेलं आहे आणि त्याच्यानंतर पण मी ते तत्व पाळत सांभाळत राहील खरंतर आपाप्पा दोन महिन्यापूर्वी संजय राऊत यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुमचे लोकसभेचे उमेदवार कोण आहे तुम्ही बाजूला उभे असताना ते बोलले होते की हे बाजूला उभे आहेत हेच आमचे उमेदवार आहेत त्यानंतर मागच्या पत्रकार परिषदेत ते बोलत आहेत की आमच्याकडे तीन तीन उमेदवार आहेत त्यांनी प्रत्येक वेळेला पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं विजय करजकर विजय करजकर हे अनेकदा सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला सांगितलं ते खरं आहे की माझ्या पक्षप्रमुखांवरती माझा विश्वास आहे मी बोलतो दोन दिवसामध्ये आणि काय निर्णय घ्यायचा ते आपण करूया तोपर्यंत कुणी कार्यकर्त्यांनी असं उतवढ होऊ नये हीच माझी सगळ्यांना विनंती आहे का सांगितलं लढणार म्हणजे लढणार चांगल्या चांगल्या ना पाडणार पण गेल्या महिन्यात शिवसेनेकडनं माझेंना विचारणा करण्यात आली होती का तुम्ही लोकसभा लढणार का तेव्हा ते नाही बोलले होते तरी माझ्याशी बोलणं झालं होतं पण वाजेंनी पो शरद पवार साहेबांना सांगितलं होतं की आमची काही ताकद नाही आहे आणि मलाही पण बोलले होते राजाभाऊ पण मला बोलले होते की आमची काही ताकद नाही मला काही राहायचं नाही आपण मला ते विचारलं होतं राऊत साहेबांनी एवढं मला बोलले होते आप्पा आपण उद्धव साहेबांची भेट घेणार आहे नाशिकचे स्थानिक पदाधिकारी आपल्यासोबत येणार आहेत का मग पदाधिकारी सगळ्या सगळ्यांना येतील सगळे पण आपण आपण बोलतो का पदाधिकारी हे पदाधिकारी तुम्ही इथे आहात पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी तिथं फटाक्यांची आतकबाजी करत आहात त्याच तुमच्या शिवसेना कार्यालयामध्ये मध्यवर्ती कार्यालयामध्ये तुमच्यासोबत पदाधिकारी स्वागत करणार संदेश विजय करंजकर ही त्या पदाधिकाऱ्यांची शाश्वती होती शाश्वती आहे म्हणून ते या पक्षामध्ये आहे कारण विजय करंजकर ही त्यांची शाश्वती याच्यासाठी आहे की त्यांना माहिती आहे विजय करंजकर हा शब्दाला जागणार आहे विजय करंजकर पक्षाचा घात होऊ देणार नाही विजय करंजकर आमची तिकीट कुणी कापायचा प्रयत्न केला तरी आमची तिकीट कट होऊ देणार नाही ही शाश्वती म्हणून कर, ते इथं हे लक्षात ठेवा हा ज्या दिवशी विजय करंजकर थोडासा बाजूला होईल त्याची शाश्वती तुटेल तर काही पण थांबणार नाही आता तुम्ही एवढं खात्रीपूर्वक सांगताय पण नेमकं तुमचं तिकीट कापायचं धाडस कुणी केलंय मग नाही आता ते धाडस कुणी केलंय काय केलंय ते बघू त्याच्यावरती आपण व्यवस्थित निर्णय घेऊ तुम्ही त्याची काही काही करू नका मला फक्त मला कार्यकर्त्यांना सांगायचं होतं की बाबा रे तुम्ही काही अशा वेगवेगळ्या भावना व्यक्त करू नका पुराई सुसाईड सुसाईड होऊन सुटू नका पळू नका धावपळ करू नका शांत राहा दोन दिवसामध्ये आपण शांतपणे शांत डोक्याने निर्णय घेऊ उद्धव साहेबांनी तुम्हाला जर समजा आम्हाला सांगितलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल तेही सांगून टाका ना आता अरे विचार करून मी निर्णय घेतो निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसत नाही असाच मी निर्णय घेईन मी सांगितलं ना मी लागणार आणि मी पाडणार महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक